हाय मित्रांनो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या आत्ताच्या ब्लॉगमध्ये. तर झाला बघा ड्युटीचा टाईम, फार उशीर झालेला आहे. तरी बी चलत चलत एक व्हिडिओ बनवा म्हणलं. गडबड गडबड झाली नुसती. डब्बा सध्या त्या ताईनी बांधून दिला. दम आलाय मला. अजून इथून लांब जायचे, ऑटो पकडायचं, तिथून चलत जायचं, तिथून पुढं चलत जायचे. खूपच उशीर व्हायला आहे रोज पण. तर झालं का सगळ्यांचं चहा पाणी नाश्ता वगैरे? माझा चहा झाला आहे, फक्त नाश्ता नाही झालेला. तर आता मी जायले कामावरती आणि फार गडबड आहे कामावर जायची. तिथं जाऊन अजून ड्रेस वगैरे चेंज करायचा आहे. खूप काम आहे मला. मला आज भीती वाटायली घरी पाठवतात का काय, भीती, एवढा उशीर झाला आहे मला. कशी दिसत आहे मी? छान दिसते ना? आज मी जुना ड्रेस घातला आहे, म्हणजे 1 वर्ष झालं या ड्रेसला, बघू शकताय. तर भाऊ आणि बहिणींनो, मला एक म्हणजे आज एक मुलांची खूप आठवण येते आणि तिकडं जावं असं वाटतंय. तर 10 तारखेपर्यंत जाणार आहे आणि माझं एक अल्बम सॉन्ग पण येणार आहे. ते ह्या महिन्यात शूट होईल किंवा पुढच्या महिन्यात होईल. तर मला सपोर्ट करा. तुम्हाला एक नवीन रूपात मी पण बघायला भेटेल. आतापर्यंत काही नवीन केलं नाही, पण आता इथून पुढं नवीन करायचं आहे. म्हणजे मला सपोर्ट करणार आहेत युवराज भाऊ ढगे, सिंगर युवराज भाऊ ढगे. त्यांच्या आवाजातलं गाणं आहे. तर काही थोड्याच दिवसात शूटिंग होणार आहे त्या गाण्याची. तर चॅनेलवर नवीन असताल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. आपली शूटिंग कुठं कुठं होणार आहे, कुठं कुठं नाही आणि कशी होणार आहे, मी सगळं दाखवल तुम्हाला. तुम्हाला पण बघायला भेटेल, तुम्ही पण आनंद घेताल त्याचा. तर नक्कीच तुम्ही बघा. आणि बँक अकाउंट अजून यूट्यूबला ॲड केलं नाही, बँक अकाउंट ॲड करायचे, परत बँक अकाउंट खोलायचे स्टेट बँकेचं. भरपूर कामं पडल्यात आणि इकडं ड्युटीला पण जावं लागते. पळ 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 पळापळी बेजारी खूप व्हायला लागली माझी. आता माझं जाणं होते का नाही, हे लोक सुट्टी देत नाही, मोबाईल 12-12 घंटे जमा करून ठेवतायत. त्यामुळं मला व्हिडिओ काढायसाठी वेळ भेटणं झालं आहे. हवा सुटली, वारं सुटलंय, मस्त वाटतंय सकाळ सकाळी. हे बघा, रस्त्याने सगळं पाणीच पाणी आहे. तर तुम्हाला माझी नवीन वार्ता कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. त्या भाऊंचा आवाज छान आहे, मला तर आवडला. माझं रोमॅन्टिक सॉन्ग येणार आहे. मैं क्या बताऊं कैसे है मेरे हालात. लय उशीर झालाय.
मजबुरियों के हम. ओढणी का चालली माझी इकडं इकडं? मी आज खूप खुश आहे, खूप खुश आहे मी आज. आणि असंच आनंदी राहिलं ना, खरंच भारी वाटते बरं का. फिरडताना अजिबात चांगली दिसत नाही आणि हसताना एकदम फुलासारखी दिसते. सगळे लोक माझ्या तोंडाकडे बघतायत, मी ब्लॉग बनवते रस्त्याने. काही लोक मला नावं ठेवतात, रस्त्याने व्हिडिओ काढत जाते, पण ठेवू द्या. ठेवणारे भुकणारे कुत्रे भुकायलाच पाहिजे. माग भुकणाऱ्या कुत्र्याला बिस्किट टाकून पुढं पुढं चालायचं, बरोबर ना? अजून कसे ते जळतील असं कार्य करायचं. मला फालतू समजतात रस्त्याने व्हिडिओ बनवून, पण मला वेळच नव्हतो. मजबुरी का नाम महात्मा गांधी. वेळ नसल्यामुळं मला ते बनवावंच लागते. बघा, गाड्या बिड्या येतात रस्त्याने. आता आले मी चौकात. आता इथून रिक्षा पकडते, भेटली तर बरे अर्जंटली. ए बाबा थांब. अरे यार, नाही थांबला हा तर. पुढे थांबला. जायचे पुढं. मधून उतरली, आता चालली. तुम्हाला दाखवते इकडचा रस्ता भरपूर लांब आहे. मला वाटलं हा गाडीवाला थांबतो काय की आता. तर भाव आणि बहिणींनो, तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे की तुम्ही पण समजून घ्या, मला वेळ भेटत नाही व्हिडिओ काढायला, कारण माझ्या स्वतःचं घर स्वतःला चालवावं लागते. त्यामुळं मला व्हिडिओ चलत चलत बी काढणं गरजेचं आहे, भाग आहे मला. त्यामुळं मी व्हिडिओ बनवत असते. तर नाव नका ठेवू. आणि हो, खरंच माझं सॉन्ग येणार आहे, तर तुम्ही पण नक्कीच, तुम्हाला आवडेल. पण थोडा वेळ जाणार आहे त्याच्यामध्ये, कारण माझ्याकडे तर पैसे नाहीत, त्याला थोडा खर्च येणार आहे. आणि प्लस म्हणजे भरपूर कामं पडल्यात आणि ड्युटी करत करत सगळं करणं म्हणजे फार कठीण जाते ना. बघू, ह्याच्यातून बी मार्ग निघते, मार्ग शोधण्याचा प्रयत्न आपण करायचा असतो, बरोबर ना? तर आज मी खुशीनं ब्लॉग बनवला आहे, तर बघू किती व्ह्यू येते त्या व्हिडिओला ह्या. आणि वातावरण कसं वाटतंय भाऊ आणि बहिणींनो, सांगा तुम्ही. मला तर लय भारी वाटतंय बघा, मस्त वाटतंय बघा आज. आणि मी पण मस्त वाटते ना? कमेंट करा आणि नक्की सांगा. तर चला, आता मी ड्युटीच्या जवळ आले. मला मोबाईल आता जमा करून ठेवायचा आहे. तर आपण भेटूया संध्याकाळी. चला, बाय बाय.